हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, आपण पाहतात नव महाराष्ट्र. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका म्हणजे सोन्याचे अंडे देणारी कोंबडी. आशिया खंडातील सर्वात महानगरपालिका. गोव्यासारख्या छोट्या राज्यांपेक्षा मोठा अर्थसंकल्प या मुंबई महानगरपालिकेचा असतो. याच्यावर कोणाचे राज्य येणार याकडे केवळ मुंबईकरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची नजर लागलेली आहे. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे हे चौघेही नेते वेगवेगळ्या रणनीतीने मैदानात उतरलेले आहेत. तर आपण पाहूया, मुंबईत काही ठिकाणी काँग्रेसचे वर्चस्व आहे, परंतु शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचे मात्र मुंबईत अस्तित्वच दिसत नाही. चला तर मग पाहूया आगामी निवडणुकीत कोणाची हवा असणार आणि सत्ता कोणाच्या हाती जाण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिकेवर गेल्या 30 वर्षापासून शिवसेनेचे वर्चस्व राहिलेले आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात मराठी माणूस हा मुद्दा प्रभावी ठरला होता आणि मुंबईत शिवसेनेची पकड मजबूत बसलेली होती. मात्र गेल्या काही वर्षात राजकीय समीकरणं बदलली. उद्धव ठाकरे आणि यांचे उघड उघड दोन गट पडले. भाजपने स्वतंत्र ताकद निर्माण केली आणि राज ठाकरे पुन्हा एकदा आता सक्रिय झाले आहेत. अशा या परिस्थितीत ही निवडणूक होईल. यामुळे यावेळची निवडणूक म्हणजे चौकोनी लढत होणार की त्रिकोणी हे अजून स्पष्ट झाले नाही. उद्धव ठाकरे गटासाठी निवडणूक प्रतिष्ठेची आहे, कारण शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे यांच्याकडे गेले आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंना वेगवेगळ्या चिन्हावर लढावे लागणार. उद्धव ठाकरे यांचा मुख्य आधार म्हणजे मुंबईतील परंपरागत शिवसैनिक, मराठी मतदार आणि मुस्लिम समाज यांचा मोठा पाठिंबा त्यांना आहे. परंतु दो म्यान में एक तल नहीं रह सकते अशा उक्तीप्रमाणे मुंबईतील मराठी माणूस हा विशेष करून हिंदुत्ववादी विचारांचा झालेला आहे. या उलट मुस्लिम समाज आणि हिंदू समाज हे काही विचाराने एकत्र येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे मुंबईत झालेले बॉम्बस्फोट आणि किंवा अशा अनेक घटनांमुळे हे दोन्ही समाज एकमेकांच्या नेहमीच विरोधात उभे राहतात. परंतु सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरेंनी मुस्लिम समाजाची बाजू घेत त्यांच्या पुढे शरणागती पत्करली आणि तेव्हापासून बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक नाराज झाला आणि तो काही अंशी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे झुकलेला दिसत आहे, तर काही जण भारतीय जनता पक्षाकडे झुकलेले गेले आहेत. हिंदुत्व एकाच मुद्द्यावरून जरी त्यांना फटका बसला तरी मुंबईकरांचे प्रश्न आणि विकास या मुद्द्यावर ते मोर्चेबांधणी करत आहेत. उद्धव यांना मोठे आव्हान म्हणजे संघटन शक्ती कमी झालेली आणि मतदारांना पटवून देण्याची गरज. शिवसेनेची यापूर्वीची ताकद शिवसेनेची शाखा असायची. या शाखेमध्ये विभागातील जनता आपापले प्रश्न घेऊन यायचे, परंतु आता या शाखेची जागा आज बिल्डर आणि शिवसेनेचे नेते यांनी व्यापली आहे आणि सामान्य मराठी माणूस मात्र या शाखेपासून दुरावलेला दिसत आहे. शिवसेनेचे गेले 30 वर्ष सत्ता असली तरी नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री आज शेकडो कोटी रुपये माया बाळगून आहेत. त्यामुळे शिवसैनिक आणि शिवसेना नेते यांच्यामध्ये एक प्रकारची दरी निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री पदावर बसलेले काही दिवस एकनाथ शिंदे आता मूळ शिवसेना असल्याचा दावा करत आहेत आणि त्यांच्याकडे मूळ शिवसेना आणि पक्ष आहे. त्यांच्याकडे अधिकृत चिन्ह आहे, नाव आणि सत्तेची ताकद आहे. विकासाचे श्रेय, सरकारी यंत्रणेचा फायदा आणि भाजपची सोबत यामुळे युतीमध्ये शिंदे यांचे मुंबईत बलस्थान झालेले दिसेल. मात्र शिंदे गटासाठी अडचण म्हणजे खरी भावनिक शिवसेना आपल्याकडे आहे हे दाखवून देणे उद्धव ठाकरेसाठी सोपे आणि यांच्याकडे अवघड आहे. शिवसैनिकांमध्ये अजूनही मोठा वर्ग उद्धव ठाकरे यांच्याशी निष्ठावान आहे, त्यामुळे मतविभाजन होणार यात शंका नाही. मराठी माणूस दुभागणार. मूळ शिवसेनेचे 40 ते 50 माजी नगरसेवक एकनाथ शिंदे गटात सामील झालेले आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना मुसंडी मारेल यात शंका नाही. भाजपचा अजेंडा वेगळाच आहे. मुंबईत स्वतंत्र सत्ता मिळून शिवसेना वर्चस्वाचा अंत करणे हा त्यांचा प्रयत्न असेल. देवेंद्र फडणवीस हे या निवडणुकीचे मुख्य रणनीतिकार असतील, त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी आहेतच. तर उत्तर भारतीय मतदार, गुजराती समाज, व्यावसायिक, मुंबईतील व्यावसायिक वर्ग या सर्वांचा भाजपकडे झुकाव आहे. पैशाची ताकद, संघटन आणि केंद्र सरकारचे पाठबळ ही भाजपची मुख्य शस्त्रे आहेत. पण मराठी मतदारांमध्ये पूर्णपणे शिरकाव करणे हे त्यांचे पुढे आव्हान आहे. आता राज ठाकरे यांनी गेले काही महिने पुन्हा आपली राजकीय सक्रियता वाढवलेली दिसत आहे. मराठी माणूस हा त्यांचा पारंपरिक मुद्दा पुन्हा उचलण्यात आला आहे. त्यांची भाषा, आक्रमक स्टाईल आणि तरुणांमध्ये असलेली लोकप्रियता या जोरावर ते मुंबईत काही ठिकाणी निर्णायक ठरू शकतात. मात्र मनसेकडे संघटन शक्ती कमी आणि सर्वच वार्डात पायाभूत मतदार नाही, त्यामुळे पूर्ण सत्ता मिळवणे त्यांना कठीण आहे. पण किंगमेकर बनण्याची त्यांची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच आता दोन्ही ठाकरे बंधू या दोघांच्या अनेक सभांमध्ये भेटीगाठी होत आहेत. पारिवारिक जवळीक वाढलेली आहे. यामुळे दोन्ही ठाकरे बंधू निवडणूक एकत्र लढतील का हे पाहणे औचित्याचे ठरेल. अशा प्रकारची जर युती या दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये झाली तर त्याचा फायदा मात्र उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेला होईल आणि राज ठाकरे यांची उरली सुरली इज्जत आबरू देखील धुळीस मिळेल असे काही जाणकारांचे मत आहे. तरी एकूण परिस्थितीकडे पाहता मुंबई महानगरपालिका निवडणूक ही त्रिकोणी किंवा चौकोनी लढत होणार आहे. उद्धव ठाकरे आणि शिंदे या गटांमध्ये मतविभाजन, भाजपचे संघटन आहे, ताकद आणि मनसेची निर्णायक भूमिका हेच या निवडणुकीचे चित्र ठरवेल. विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिकेची सत्ता अखेर कोणाच्या हाती जाणार, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस की राज ठाकरे, हे ठरवणे अवघड आहे. पण इतके मात्र नक्की की ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुढील प्रवास ठरवणारी ठरणार आहे. मुंबईकरांनी दिलेल्या निकालावर सगळ्यांची नजर खिळलेली आहे हे मात्र नक्की. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.